हॅलो गाईज, पुढचं बोला.
काय ब्लॉग स्टार्ट करायचा का?
येस, व्लॉग स्टार्ट करायचा आहे अचानक वाला एकदम. <laughs> काय होतंय?
<laughs> नो रिॲक्शन मला.
क्यों बोलो तो.
Hello guys, welcome to a new vlog.
नहीं, ऐसे नहीं चलेगा. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आत्ताचा जो ब्लॉग आहे तो Deepak स्टुडिओमध्ये आल्यामुळे मी अचानक असा प्लॅन केलेला ब्लॉग आहे हा, ठीक आहे. आणि आज काय होणार आहे हे त्यांनाही माहीत नाही आहे, हे मी आज त्यांच्याकडनं काहीतरी करून घेणार आहे, हे तुम्हाला नंतर पुढे बघायचं आहे. त्याच्यामुळे हा व्लॉग कंटिन्यू करा.
आणि तुझे काय चालू आहे
आणि हा माझे गरबाचे वर्कशॉप स्टार्ट झाले ते तेरापासनं, ठीक आहे.
ते पण आज दाखवूया आपण.
आज तिसरा दिवस आहे माझा गरबाच्या वर्कशॉपचा. तर ए हसू नकोस. तर तिसरा दिवस आहे, मी तुम्हाला आज दाखवते की आमचं वर्कशॉप कसं चालू आहे, आम्ही काय मजा करतोय, काय धिंगाणा घातलाय वर्कशॉपला यावेळेस, ते सगळं तुम्हाला आज मी दाखवते.
ब्लॉग बघा पुढे जाऊन कंटिन्यू.
ओके, तर आम्ही आता प्रॅक्टिस चालू करतोय. म्हणजे प्रॅक्टिस मगाशी थोडीशी केलीच आहे, बट आता काही स्टेप नॉर्मल तुम्हाला दाखवते की मी आज शिकवणार आहे. आम्ही प्रॅक्टिस करतोय तो दाखवते. आणि बाकीचे सगळे पण आले ते बऱ्यापैकी आले ते. तर Deepak लाजतायत, खूप जास्ती लाजतायत. मला म्हणतायत की मी जाऊ का, मला नाही, मला खूप लाज वाटते, मी जातो इथून, आता लेडीज आहेत ना सगळ्या त्याच्यामुळे. बट त्यांना म्हणले गपचूप थांबायचं इथे जरा वेळ, आणि ते दाखवतील आता मी काय करते ना. सगळे आले ते, हां लेडीज अजून तर येत आहेत. आणि हे बघा कसे बसलेत. आहो हो हो हो, एवढं <laughs> मी यांना आज आणि ठरवले बसवायचंच आहे इथे.
तुझा आवाजच किती हळू येतो रे.
एवढं काही नाही, हळू मी हळू बोलते, येतो आवाज, जातो जातो माझा आवाज इथे, फोन तर इथे आहे माझा.
प्रत्येक वेळेस बोलतो मी ते तू तर तुला वाटतं तुला वाटतं जेव्हा ऐकतो ना ब्लॉग तेव्हा नाही जात, कमेंट येतात.
अच्छा ठीक आहे गाईज, मी मोठ्याने बोलत जाईल, ठीक आहे. तुम्हाला पण माझ्यासोबत डान्स करावा लागणार आहे, गरबा करावा लागणार आहे.
आवाज नाही येत मला.
माझ्यासोबत तुम्हालाही गरबा करावा लागणार आहे हे मी तुम्हाला सांगते, आणि करायचा म्हणजे करायचाच, ठीक आहे. ह्याच्यामध्ये काहीही चेंज होणार नाहीये, ठीक आहे. मी हे बोलली आहे, करा.
एवढ्या लेडीज बघून मी डायरेक्ट लास्ट आहे.
काही नाही, नंतर एक बॅच आहे मुलांची, मिक्स बॅच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मी करा.
आवाज पण नाही निघत आहे.
तुम्हाला ना आता कुठे जायचं तुम्ही जाऊन या, अर्धा तास तुमच्याकडे टाईम आहे, मनाची तयारी करून या इकडे. मी घेणार आहे म्हणजे घेणार आहे, ठीक आहे. लाजायचं नाही आहे, काही नाही, मला काही माहीत नाही आहे, ठीक आहे. संपला विषय, बाय बाय.
सगळे माग
ना कसे बसलेत आज दाखवते तुम्हाला.
हमारा सीरियस डिस्कशन चल रहा है, आप ऐसे ही हमारा ब्लॉग नहीं ले सकते.
भाई, भाऊ भाऊ बहिणींचं चाललंय ना जरा discussion Serious.
Serious discussion. अच्छा, मग मी वहिनी आहे ना तिची, मी बोलू शकते.
काय?
काही नाही, असं काही नाहीये, मी येणार बोलायला.
आपको किसने अलाउड किया?
अलाउड की? अच्छा, म्हणजे आता असं
अरे वो एक इन्फ्लुएंसर है, पता है क्या आपको? वो ननद के लिए बनाती है.
काय म्हणते, काय म्हणजे व्हिडिओज?
हाँ.
अच्छा ठीक आहे, आपल्याला पण कधीपासून व्हिडिओज करायचे आहेत पण काय होत नाहीये, हो की नाही? हा, ही ऐका, हा फोन बघू, फोन दाखवा, फोन दाखवा, लवकर फोन दाखवा पटकन.
भैया का फोन देखा? New phone guys, seventeen pro max.
आपके पास पतली पिन का चार्जर है?
<laughs> त्यांनी हा फोन घेतलाय का दीपू? का तुम्हाला असं घेऊ वाटला हा?
असंच, हाच वापरणार आता मी.
हे नाही यार दीपू, आधी मी असं सेम फोन यूज केलाय हा, मी असं सेम, फक्त कलर व्हाईट होता, सेम यूज केला.
तो
ऐसा फोन हमारे पापा के पास था.
नॉस्टॅल्जिया.
होगा भी शायद.
मी बंद केला तो फोन, आयफोन यूज करणार, हाच यूज करणार. बघ, माझ्या खिशात फोन पण नाही.
ठीक आहे, मला सेव्हन्टीन प्रो मॅक्स घेऊन द्या.
न्यू नंबर भी लिया है.
ठीक आहे, हा नवीन नंबर पण.
समझ रहे हो क्यों लिया है?
गर्लफ्रेंड से बात करना है, ओके ठीक है, करो करो.
Bye bye, see you.
चलो स्टार्ट पहिल्यापासून, ठीक आहे? हात वर सगळ्यांचा, बाय बाय सगळे बोलणार आहेत, ओके? चलो one two three go start. Go one two three four five six seven eight. Bye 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 bye. One two three. पुन्हा पुन्हा. One two three four change. One two three four. Bye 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 bye. Okay, ही आमची गरबाची सेकंड बॅच आहे, ठीक आहे? आणि मला तुम्ही सगळे सांगा, तुम्हाला मजा येते? ओके, सगळ्यांना नेक्स्ट टाइम पण अटेंड करणार? नेक्स्ट टाइम तर जाऊ द्या, पण अजूनही कोणी इंटरेस्टेड असाल तर जॉईन करू शकता, आमच्यासोबत मजा करू शकता, येऊ शकता वर्कशॉपला, ठीक आहे? Okay, done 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 done. हे पोरं पण एवढे लाजत नाही. तू घे घे सॉन्ग घे. हे पोरं पण एवढे लाजत नाही कोणी, हे इतके लाजतायत का?
मी नाही लाजणार. मला शिकवत सगळे म्हणतात येऊ नको.
आयुशपथ.
ते सगळे म्हणतात यायचं नाही मी डान्स करायला.
हा म्हटले तुम्ही, म्हटले म्हणता तुम्ही, अरे <laughs> ठीक आहे.
तर तिला कळलंच नाही मी काय बोललो.
अरे नाही रे, आलं पाहिजे ना, केलं पाहिजे ना. चला बघा सगळे म्हणतायत आता,
मी असं म्हणलं, तुम्ही नाही म्हणता मला डान्स करायला.
सगळे म्हणतायत आता, सगळे म्हणतायत या.
बरं ठीक आहे, नका येऊ, नंतर मी शाळा घेते तुमची, चालेल? यांची शाळा मी घेणारच आहे थोडाच वेळ. तुम्ही खायला तर बसले, हा सगळे बसले. बोलवलं आम्हाला? कोणाला? कधी बोलवलं? कधी बोलवलं? तर गाईज, वर्कशॉप जसं स्टार्ट होतं, Deepakला ना अशी डान्स करायची इच्छा होत होती, गरबा करायची इच्छा होत होती, पण लाजतायत, खूप लाजत होते. मग मी काय विचार केला, ही आत्ता जेवढी गँग आहे इथे, म्हणजे माझी माझी गँग आहे सगळी, गँग म्हणजे माझे नेहमीचे जे स्टुडंट आहेत ते, त्यांच्यासमोर काय ते एवढे लाजायचे नाही. तर मी आत्ता त्यांना गरबा शिकवणार आहे, तर ते कसे करतायत ते बघूया. आता लाजू नाही तर तिकडे काय करू, मी त्यांना करायला सांगणार.
मी नाही लाजत, उगाच नाव खराब मला डान्स करता येत नाही,
ओके, हा ना, हे तुम्हाला सगळ्यांना दिसत असेल ब्लॉगमध्ये किती लाजतायत.
डान्सच येत नाही ना.
ओके, येतो येतो, तुम्ही लग्नामध्ये बघितलं असेल, मस्त करत होते आणि नखरेवारी केलेलं माझ्यासोबत. छान. हा चला, काय काय परत दाखव, हे पण केलेलं.
हे पण
ओके, तर चला पहिली स्टेप
हा
काय होते रे? ओके, इथे या, असे या. ठीक आहे, पहिलं काय करायचं तुम्हाला? वन, तिकडचं पाय तिकडे, वन, हा टू थ्री. आता नीट करा, छान करा असं. वन, मागे जमणार.
नाही जमत एवढं,
One one two three go. One two jump three five one two.
पायच कळत नाही मला.
हे बघा तुम्ही कसे करणार आता. वन टू थ्री, मारू नका मागे. हां, one two three start. One two three. आता पकडला हात, आता मला फिरवायचंय, तुम्ही तिकडे जायचंय, तुम्ही तिकडे जायचंय. हां हां फिरवायचं, तिकडून फिरवा या, तिकडून. One two three go start. फिरवा फिरवा, आले इथे असे. आता तुम्ही तिकडे जाणार. वन टू थ्री फोर, परत फिरवा फिरवा, हां इकडे असं.
उलटी फिरतो.
ठीक आहे, इझी ना? सगळे दिसतंय की
मला एवढा आनंद होतो ना स्टुडिओवर येऊन, मी कधी येत नाही. मला असं वाटायचं स्टुडंट्सला मी आवडणार नाही, खरं मी कधीच येत नाही स्टुडिओवर.
हा, पण स्टुडंटला उलट आवडता, सगळ्यांनाच तुम्ही आवडता असं
हा मग उद्यापासून येणार रोज.
ठीक आहे, चालेल.
काय
चल, पहिलं one two three go. One and two and three, turn turn, change, one one, change, two, change, turn turn, start.
अरे तू उलटी फिरतीये.
One two three, one and two, three and four and one two and
आतून ये अशी. अरे तू उलटी नको ना फिरू, नाही करायचं डान्स आम्हाला. चार वेळा बोलले, ती टीचर आहे, ती उलटी फिरतीये.
अरे नाही, बाहेर पण यायचं ना.
नाही, थांब थांब, आता अशी हा इकडे कोणता हा आहे. तू अशी कस काय येते मग?
हा नाही, हा हात आहे माझा, हा हात आहे.
हा हात आहे माझा, मग असं आलं पाहिजे ना.
मग असं असं जाऊ का मग मी? असं असं जाऊ का मग मी?
इथं ये ना. आता मला टीचर, थांब थांब, इकडे ये. मला अडचण समजतं, अडचण.
टीचर कोण आहे?
थांब थांब, आता फिर उलटी.
टीचर कोण आहे? नंदिनी.
मी कसं फिरू अशी? उलटी कसं काय जाणार तू?
अगं बाबड्या, मला असं तिकडे जायचंय.
अवघड आहे तुमचं, सगळ्यांचं अवघड आहे, अवघड आहे मग.
स्टार्ट. एक, दोन, तीन, one and two, three and four, five and six
असं आतून ये ना, हे बरोबर आहे.
and two. हा ठीक आहे, बरोबर आहे. तुम्ही
बरोबर.
काय वाटतंय आता तुम्हाला?
काय भारी वाटतं थोडं.
कसं वाटतंय आमचा परफॉर्मन्स? कमेंटमध्ये सांगा. सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे मी तुम्हाला असा त्रास देते त्याच्यासाठी सॉरी.
सॉरी का
तुम्हाला नाही सॉरी, ह्यांना सॉरी. मागच्या वेळेस पण मी असंच त्यांना त्रा त्रास दिला होता, यावेळेस पण असंच केलंय.
नाही, यावेळेस भारी वाटलं मला सगळे असल्यामुळे, मजा आली मला.
हा ना, हो. है ना?
मागच्या वेळेस तर सरप्राईज.
दादा आणि दीदी मस्त. एक स्टेप करा अजून ही एक. One two three go. Jump jump.
अरे.
चलो आता दुसरी आहे का? One two three go. One पुढे, वन मागे, पुढे मागे. परत आता सोबत करायचे हा दोन्ही. आता साईडवाली. One two three go. One two, पुढे मागे. अरे गाणं लाव एकदा, गाणं लाव, आपण गाणं एकदा करायचं का?
हा.
हा.
आता एकटं एकटं.
भारी वाटलं मला.
कसं वाटलं?
लय भारी वाटलं.
भारी वाटलं ना?
लाज नाही का ना माझ्या हळूहळू.
एक नंबर गेलं, एक नंबर.
तुम्ही लाज सोडली ना आता, लाज नाही वाटत आहे.
हा, रोज यायला लागेल.
हो.
मग आता रोज यायचं, संध्याकाळी टाइम काढून यायचं.
येस, मग काय,
ठीक आहे,
मला एवढे क्यूट लोक भेटतात सगळे.
ओके. तर आजची मजा मस्ती बघितली तुम्ही, काय काय केले, काय काय धिंगाणा घातलाय या सगळे या मागे.
हा ब्लॉग आपण या सगळ्यांनी आपण ब्लॉग एंड करू.
आलोच.
तर तुम्हाला आमची मजा मस्ती, गरबा, डान्स जे काही सगळं जर तुम्हाला आवडलं असेल तर प्रतिभा's डान्स स्टुडिओला जॉईन करा. ठीक आहे, हा, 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 नको नको.
डीएम करा, डीएम करा.
गाईज, हा ब्लॉग पण तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सगळ्यांनी नक्की सांगा.
नक्की सांगा. हा, आणि आता बस, तुम्हाला कसं वाटलंय? छान वाटलंय ना? बस खुश.
मग हा ब्लॉग आपण आता.
आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. ओके, जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Okay, bye bye.